जय श्रीराम. आज या ठिकाणी सर्व हिंदू समाज, बेल्हे ग्रामस्थ या ठिकाणी आपण जमलात. या कशासाठी जमलो हे तर सगळ्यांना माहीत आहे, मी सगळ्यांचा वेळ घेणार नाही. पण माझी प्रशासनाला ही एक विनंती आहे का मी ह्या गावात फार म्हणजे एक पंधरा वीस वर्षापूर्वी या गावात पाच वर्ष काम केलेले आहे. मी पांडुरंग आईस कँडी या ठिकाणी काम केलं. या गावाची सगळी व्यवस्था मी जवळून पाहिलेली आहे. अतिशय गो गुन्ह्या गोविंदांना आणणारे गाव आहे आणि इथं बाहेरून येणारे लोक पैसा कमवतात, घरी जातात. हे एक व्यापारी गाव आहे. इथं आत्तापर्यंत मला वाटतं असं कधी घडलं नाही आणि दंगल हा विषय तर नव्हताच सर, पण काही गोष्टीने काही उद्रेक होऊन काही गोष्टी घडल्या होत्या. पण ह्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी सांगतोय की या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे, सर्व लोक आहेत, कायम त्यांचं सहकार्य आम्हालाही लागलेलं आहे आळेफाट्या ठिकाणची. पण आज या ठिकाणची वस्तुस्थिती पाहता एवढ्या वर्षात मला एक गोष्ट आवर्जून जाणवलेली आहे की हे जे घडतंय वारंवार, हे मला असं वाटतंय का हिंदू समाज, आज मी या ठिकाणी पाहिलं सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, अनुभवी लोक आहेत, का यांनी काय भोगलं आणि काय नाही, कायम तरुण पिढीला सांगत का तुम्ही असं करू नका, तुमचं आयुष्य बरबाद होईल. पण तरुण पिढी यापुढे येत राहिली, काय नो केसेस होत गेल्या, काय नो मोका लागायची परिस्थिती निर्माण झाली. निलेश भाऊ, आपण ते जवळून पाहिलेले, काहींना जामीन करून आणले, म्हणजे ते आज या ठिकाणी ते चेहरे दिसत नाही कारण त्यांच्या मनात एक भीती आहे. पण माझं असा अनुभव आलेला आहे की हे घडवलं जातंय. आता ही समजा गोवंश हत्या ही व्हायला नाहीच पाहिजे, पण केली, जाणून बुजून केली, तिचं शिर जाणून बुजून भरवस्तीत आणून टाकलं गेलंय, आलं नाही टाकलंय, ते पाहिल्यानंतर हिंदू समाजात उद्रेक होईल, त्यातले तरुण बाहेर येतील, ते काहीतरी दगडफेक करतील, कुठं काहीतरी करतील आणि त्यांचे चेहरे जे कॅमेऱ्यात येतील त्या चेहऱ्यानं केसेस होतील आणि त्यांचं पूर्ण आयुष्य बरबाद होईल. म्हणजे आज ही संख्या जमली, यातली परत निम्मी कमी होती. आता गोवंश गो हत्या ही तर थांबलीच पाहिजे. याच्याबरोबर आपल्या समाजातल्या हिंदू समाजातल्या काही घटकांना काही गरज आहे, तर माझं तरुण पिढीला पण ही विनंती आहे का ह्या विषयाबरोबरच अजून काही विषय आहेत, ह्या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि हिंदू समाजातील काही घटक आहेत ते जाती व्यवस्थेत विखुरलेले आहेत आणि त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही, अशांना एकत्रित करून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर पण उपाययोजना बेल्हे ग्रामस्थांनी करावी. त्याच्यात काही मदत लागली तर आम्ही शंभर टक्के आहे. आपल्यातल्या हिंदू समाजातल्या मुलांना व्यावसायिकरित्या पुढं आणण्यासाठी आणि आता सांगितलं प्रत्येकाने एक गाय देशी गाय पाळली पाहिजे, त्याच्यातही काही मदत लागली. आता धनुभाऊंसारखा एक तरुण पूर्ण त्यांनी त्यांचं स्वतःचं आयुष्य गोशाळेसाठी हे केलेलं आहे. तर मी म्हणतो नाही तुम्हाला पाळता आल्या तर त्या गोशाळेत आणून सोडा आणि त्या गोशाळेत सोडल्यानंतर घरी तुम्हाला जो खर्च येतोय त्यातला निम्मा खर्च तरी तुम्ही त्या गोशाळेला द्या. त्या गाय तिथं सांभाळल्या जातील, तुम्हालाही त्रास होणार नाही आणि कसाव्याच्या तावडीत देऊ नका ही विनंती करतो. बरंच काय बोलण्यासारखं आहे पण खूप वेळ झालेला आहे, काय चुकलं असेल तर माफ करा. मी पोलीस प्रशासन पुन्हा विनंती करतो का हे जाणून बुजून घडवलेलं चाललं आहे आणि तरुणांना भरकटायचं काम चालू आहे. याच्यावर तुम्ही कारवाई जर शंभर टक्के केली तर इथून पुढे असे मोर्चे काढायची गरज पडणार नाही, तुमचंही काम कमी होईल आणि समाज व्यवस्थित नांदन ही विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
परमपवित्र भगवा ध्वज स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आपल्या बेल्हे गावामध्ये अकरा तारखेला ज्या दोन गायांची या ठिकाणी कत्तल झाली त्याच्या निषेधार्थ आपण आज या ठिकाणी जो मूकमोर्चा सकाळी काढला, या मूकमोर्चासाठी उपस्थित सर्व ग्रामस्थांचं मी प्रथमतः आभार मानतो. मित्रांनो, ही जी गाई आहे ही आपली जननी आपल्या मातेच्या ठिकाणी आहे आणि आता काय बोलावं सगळं सर्वांना माहिती काय झाले, पण याचं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. जो समाज कंटकेच्या मागं आहे त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला शासन झालं पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. जास्त आता दरवेळेस हिंदूंना उचकवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आता पोलीस प्रशासन बी काय करील इथून माग आता हे ओपनमध्ये दोन गायांची मुंडकी या ठिकाणी तोडून टाकली राव, असं आपल्या डोळ्याच्या पाठीमागं किती होत असेल, याला जबाबदार कोण? हे पोलीस प्रशासनाने ध्यानात घेतलं पाहिजे. आता हे आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो आणि अतिशय तीव्र भाषेत निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचं वंदन करतो. जी गोहत्या झाली त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. आदरणीय डी वाय एस पी साहेब रवींद्र चव्हाण साहेब, चौधर साहेब आणि तायडे साहेब, खरं तर वारंवार ह्या घटना ह्या बेल्हे गावात होत असतात.
चौधर साहेब.
आपण सर्वजण म्हणजे बेल्लाच नाही तर पूर्ण जुन्नर तालुक्यातील सर्वच पक्षीय नेते इथून पुढच्या काळात ह्या बेल्हे गावात, या परिसरात जे गोरक्षकाचं काम करतात त्यांच्या मागं आम्ही शंभर टक्के इथून पुढच्या काळात आम्ही त्यांच्या बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या हिंदू बांधवांना एक नम्र विनंती आहे, ज्या आपण गाया देतो त्या इथून पुढच्या काळात आपण कसायांना देत नका जाऊ. आत्ताच बबू भाऊनी सांगितलं, धनुभाऊच्या विषयी सांगितलं, आपण सर्वजण खरं तर बऱ्याच वेळा मला राजुरीतून पण फोन येतात, म्हणजे प्रत्येकाचं डॉक्टरांनी माग डॉक्टर आपलं बऱ्याच विषयांवर चर्चा झालेली आहे. मी खरं तर भरपूर वेळ झालाय, मी आपल्या साऱ्यांच्या वतीने एकदा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.